नमस्कार. आज आपण मराठी साहित्यातील पाच अमर कादंबऱ्यांबद्दल माहिती घेणार आहोत. त्यापैकी एक, रणजित देसाई यांची श्रीमान योगी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित ही कादंबरी मराठ्यांच्या पराक्रमाची जिवंत साक्ष आहे. शौर्य, राजकारण आणि राष्ट्रनिर्मिती यांचं विलक्षण चित्रण यात आहे. दोन. वि स खांडेकर यांची Yayati. पौराणिक कथा आणि मानवी भावना यांचा संगम म्हणजे Yayati. इच्छाशक्ती, मोह आणि त्याचे परिणाम या कथेतून दाखवले आहेत. तीन. विश्वास पाटील यांचे पानिपत. मराठ्यांच्या तिसऱ्या पानिपत युद्धावर आधारित हे ऐतिहासिक कादंबरी रणभूमीतील धैर्य, रणनीती आणि बलिदानाचं रोमांचक चित्रण करते. चार. भालचंद्र नेमाडे यांची कोसला. आधुनिक मराठी साहित्यातील मैलाचा दगड असलेली ही कादंबरी एका तरुणाच्या आत्मकथनातून समाज, संघर्ष आणि आयुष्याचे प्रश्न मांडते. पाच. शिवाजी सावंत यांची Yugandhar. महाभारतातील कथा सांगणारी ही कादंबरी धर्म, कर्तव्य आणि युद्ध या तिघांच्या संघर्षातून मानवी जीवनाचं तत्त्वज्ञान समोर आणते. या फक्त कादंबऱ्या नसून जीवनाचे अनुभव आहेत. तुम्ही या कादंबऱ्या वाचल्या आहेत का? कमेंटमधून सांगा. धन्यवाद.